राहुल गांधींना आत्मपरीक्षण आणि अभ्यासाची गरज आहे. राहुल गांधींच्या टीकेवर बावनकुळेंनी पलटवार केलाय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधींवरती हा पलटवार केला. राहुल गांधींना आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, अभ्यास करण्याची गरज आहे, असंही बावनकुळे म्हणतायत.
पराभवाच्या मानसिकतेतनं अजूनही राहुल गांधी बाहेर येत नाही. खरं तर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं. लोकसभा जिंकल्याच्या नादात, म्हणजे महाराष्ट्रात ज्या एकतीस सीट त्यांना मिळाल्या, एकतीस लोकसभा त्यांना मिळाल्या, सतरा आम्हाला मिळाल्या. त्यावेळी राहुल गांधी ओव्हर कॉन्फिडंट झाले, महाविकास आघाडी ओव्हर कॉन्फिडंट झाली आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी निवडणूक लढण्याचे जे त्या ठिकाणी काम असतं, जनसंवाद असतो, घरोघरी जाणे असतो, ते विसरून गेले.